मार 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 मार. अबे त्याच्यासाठी माझ्या मरणावर टपलाय.
सासरे होता तुम्ही
काय ते सासरे बुवा? अरे तुझ्यासारखा बेशरम माणूस तर मी आत्म जन्मात नाही मी.
बेशरम माणूस.
मग एवढा तुला अपमान करतो, तू इथं येतोस कशाला?
अरे हो, पण तुम्ही स्वतःहून तिचा हात माझ्या हातात दिला ना, आहे की नाही?
कोणता कोणता हात दिला?
आपला कोणता डावा हो उजवा का?
काय आता मी दिला नाही.
उजवा हात हो. हा
अरे
तुम्हीच म्हणालात ना की हा सो कधी सोडायचा नाही म्हणून, मग आता उलटता कशाला?
असं मी सोळा जण म्हणलो, दोघांनी लफडे केलेले आहेत आणि विनाकारण तुम्ही मला फसवलं.
हा मग
तुम्ही बापू तुला सांगून ठेवतो, हजारदा तू इथे यायचं नाही म्हणून.
रूपा खूप झाला. अरे जावई झाला म्हणून किती अपमान सहन करायचा
कायचा जावई आहेस बे तू? कोणता जावई होस बे तू?
का हो? तुम्ही हात दिला नाहीत का?
हात दिला हात दिला हातच तोडून टाकीन तुझा. आणि याच्यानंतर तू दिसायचं नाही माझ्या घरी.
अबे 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 अबे, अरे नाही चाललो मी रूपा, पुन्हा बोलावली तरी येणार नाही. चाललो मी बस.
हा वा वा, जागच्या जागी जागच्या जागीला जाऊन आलेला आहे.
बाबा हे बघा, त्याला काही म्हणू नका. आणि तो जर इथून गेला ना तर तुमच्या इच्छेतिचे तीन तेरा माझ्या शहरात आला म्हणून नाही बोलत.
कोणती इज्जत ठेवली आहेस तू? कोणती इज्जत ठेवली आहेस? काहीतरी माझ्या इज्जतीने तीन तेरा वाजवून टाकलेला आहे तुला. तुला गाव बोंबलतो, पूर्ण गाव बोंबलतो. अरे तो तो मोठा कोणत्या झाला, तो आपल्या घरी जाऊन पाय तुझ्या पोरगीने पोरा जमा करते म्हणून.
बाबा अहो आता बदनाम झालीच आहे, मग लग्न लावून द्या ना.
हा. असं मी बेशरम पोरगी नाही पाहिजे मी ते एक गेला.
आता इथं आता इथं बेस्ट बोला.
अरे याला हजारदा सांगतो याला मी एवढं करून येते. हा
मी खूप पाहिले, एवढ्या जावयाचा मानपान करणारा माणूस नाही पाहिला.
तुला सांगतो मी, माझ्या हातून तुझा आता मरण झाल्याशिवाय राहणार नाही.
रूपा मी जातो, तू आता थांब म्हणशील तर थांबणार नाही. सांगू शकतो.
अबे ते झालं बे.
अबे अबे होतो म्हणतो यार, हा माणूस जावयाला.
अबे अबे भोसडीचे म्हणेन तुझ्या माया खाऊन पडतो म्हणेन मी.
बाबा हे बघा, त्याला काय करू नका.
हा
आणि तसाही तो तुमचा जावई होणार.
जावई कायचा जावई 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 लावणार हा जावई हा. हजारदा सांगतो शिळ पाता खाऊ नको म्हणून. हजार वेळा सांगितलो मी.
शिळपासून नाही रोज गरम गरमच खाते.
हा गरम गरम खाते.
बाबा दोन तीन दिवस झाले मला ना उलट्याच येतात.
हा
बापू बापू
रूपा काय होतंय तुला? रूपा काय होतंय?
मला चक्कर येते रे.
रूपा रूपा
अबे मी इथं आलो
हो पण चक्कर तुला पडणार होती म्हणून मी आलो.
पळणार होती.
हा
अबे तू तर चान्स काढत असतो राहो बे.
तुला सांगितलं ना, बरोबर खात नाही, झोपत नाही, रात रात भर जागते तर. हा हा
जागणार होते. आता तुम्हाला खरं खरं सांगते मी.
खरं खरं सांगते का? खरं खरं सांगते.
बाबा,
हा
मला ना दिवस गेले.
हा तर जाऊ दे ना, गेले तर. अरे हे दिवस गेले तर दुसरे येतील. त्या दिवसाची गाडी घेऊन फिरत आहे. अरे सोमवार गेलं तर मंगळवारी, मंगळवार गेलं तर बुधवारी, तीनशे पासष्ट दिवस राहतात.
असं? पण बाबा, अहो तीनशे पासष्ट वाला दिवस नाही काही आणि तो सोमवार, मंगळवार, बुधवार वाले दिवस नाही.
हा हा
मी ना मी याच्या बाळाची आई होणार आहे.
हा फुगवलीस फुगा, गेली सत्यानाश. हाच यातच राहिला होता.
रुपा चाललो मी, मला कोणी थांबवायचं नाही बरं का आता.
हा हा तुला कोणी थांबवायचं नाही.
हा
अबे इकडे थांबवलास तरी आता थांबवा, सत्यानाश करून ठेवलास आहेस तू.
बाजूला
हा
चाललो मी. रुपा लवकर सांग, मी चाललो.
बाबा,
कोण
हा हो ना, ये ना बे इकडे.
कोण? हा असं बोललं तर जावायला येणं इकडे म्हणून
बोलवा त्याला, बोलवा.
हात नाही लावता. मानानं बोलवा सन्मानानं, तेव्हा विचार करीन मी येण्याचा.
ये ये
ये
जावई ये,
अरे या जावई म्हणा.
या जावई,
अरे प्रेमानं बोला ना.
या जावई.
आता ठीक आहे, बाजूला वा, बाजूला वा. खुर्ची घ्या इकडे, खुर्ची घ्या.
हा कधी खुर्चीवर बसला होता
पुष्पन करा खुर्ची लवकर. अरे तुम्ही चालत तो हात पुसा झाला. तुला छिद्र पाहा राहू द्या. हा बोला आता. बाजूला हात नाही लावा, हात नाही लावा.
पंखा तरी आहे का बे
बोला, काय बोलायचं?
का बोलू आता?
हा बोलावलं ना
जे बोलायचं नाही ते तर करून ठेवले आता.
मग
माझ्या पोरीला लग्न करा माझ्या पोरीशी.
काहून लग्न करू?
हा काऊन आता प्रताप केलाय तरी तो आता.
पण ते बाळ माझ्याच आहे कशावरून?
हा माझी पोरगी म्हणत आहे ना.
कशावरून? मी नाही म्हणत का?
नाही असं नको करा.
काहून नको करा?
नाही हे असं नाही करायला पाहिजे.
कसं करायला पाहिजे
अरे सरळ सांग ना तू, पाहिजे म्हणून संपत्ती पाहिजे म्हणून.
का? अरे तुम्ही
अरे घरदार विकून देतो ना.
काय काय त्याच्याशिवाय सुचता तुम्हाला दुसरा?
हा
हा कधी इमानदारी कमवली काय? कधी इमानदारी कमावली? चोऱ्या करून याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी त्याच्या डोक्यावर, याचा संसार उद्ध्वस्त करा, त्याला असं करा, असं करून कोणी संपत्ती जमवली? अरे दोन एक जागा आहे माझ्याकडे, तुमच्या पोरीला सुखात ठेवीन इमानदारीने मेहनत करून. आहे का कोण पुस्तक तुमच्या संपत्तीला? विनाकारण गोष्ट सांगतो.
मग लग्न काऊन नाही कराल तुम्ही?
हा मुद्दा इकडे सांगतो, लग्न काऊन नाही करत? काय पोटात अंतर मजबूत इकडे असं मी असं ऐकलंय की कामिनी मुलीचं बाळ आहे, ते बाळ मेलं नाही तर त्याला मारण्यात आलं, ते मारलं शंभ्याला, ते दगडान ठेचून.
असं म्हणता
मी नाही म्हणत, गावात चर्चा आहे त्या गोष्टीची. आणि तो दगड कुठे लपवलेला आहे याची माहिती तुम्हाला आहे अशी ही चर्चा गावात आहे.
नाही बाबा, आपण तसं नाही करत.
किती समजलं?
आपण म्हणजे घरून निघतो ना तर बिलकुल खालच्या मानेने जातो आणि येतो घरी तर खालच्या मानेने येतो.
हा तुझ्या बाबासारखा माणूस संत दुसरा भेटतच नाही. पागल समजता का मला? हा पागल समजता का? हे बघा, हे जर सांगाल तरच तुमच्या पोरीशी लग्न करेन, नाही तर बोंबलत बसा. तुझा माझा संबंध संपला. प्रेमाला आता नाही.
इकडे याजी इकडे जावई याजी इकडे.
हा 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 बोला, सांगा.
समजा मी हे सांगितलं ना तर तो शंभू माझे तुकडे तुकडे केल्याशिवाय राहणार नाही.
हा अरे काय करणार नाही, काळजी करू नका, मी आहे, टेन्शन घेऊ नका. तुमच्या पोरीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. हा हा हा
असं कान करा इकडे. हवा ना
नाही नाक होते माझं. अरे कानात घुसता का? बरोबर सांगा.
ठीक आहे, आता माझ्या लक्षात आलं. ही गोष्ट पक्की लक्षात ठेवतो आणि मी ज्या ठिकाणी बोलवेल त्या ठिकाणी यायचं आणि त्या संबंधित सगळ्या गोष्टी सांगायच्या खऱ्या खऱ्या. ठीक आहे ना? पहिल्यांदा तो दगड माझ्या हवाली करा आणि रुपा मी तुला बातमी पाठवेन, त्यानुसार यांना तिकडे घेऊन यायचं. ठीक आहे, येतो मग मी. जरा दरवाजापर्यंत सन्मानानं सोडा.
पण तो दरवाजा दिसे नाही.
रुपा, सायंकाळी वगैरे जमलं तर मी येईल ठेवायला
हो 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 ये ये नक्की ये.
तोपर्यंत झोपू मी
आम्ही दोघं बोलत आहोत ना, मग उभं राहायचं मी येतो सायंकाळी मग.
जी.
आता नका सांगते.
कशी जिरवती तुझ्या एका डोळ्यात दोन पक्षी.
एका डोळ्यात दोन.
पहिला बाप हो पोराले बोल म्हणते आणि आपण इथे पाहत
धंदेच तसे केलेत तुम्ही.
बोल
चला सोडा, झालं बोलून आमचं. दरवाजापर्यंत सोडा.
याजी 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 याजी.